गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमदार विश्वजीत कदम यांची प्रचाराच्या व्यस्ततेतूनही सामुदायिक विवाह सोहळ्यास भेट. पलूस येथे रंगला सामुदायिक विवाह सोहळा. सांगली लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या व्यस्त कार्यक्रमातून महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत पतंगराव कदम व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी पलूस येथे सामुदायिक विवाह सोहळ्यास भेट दिली. पलूस येथील सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष व National Gold Silver Refinery and Jewellery असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांच्या पुढाकाराने सालाबादप्रमाणे यावर्षी हे आयोजित करण्यात आलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी शिवपार्वती मल्टीपर्पज हॉल पलूस येथे उपस्थित राहून वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. या सामुदायिक विवाह सोहळ्यात एकूण आठ जोडप्यांचे विवाह संपन्न झाले. यावेळी क्रांतिदूत संघाचे किरण लाड, वैभवराव पुदाले, सुहासराव पुदाले, उत्तम पवार, ट्रस्टचे सचिव जयंत कदम, सदस्य संजय गणेश, करविलास हजारे, पलूसमधील सर्व प्रमुख मान्यवर कार्यकर्ते व वऱ्हाडी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, ती पुढं व्हायला पाहिजे. अशी अशी यायला पाहिजे अशी. सुधीर मागे सरकार.
ओके, सगळे समोर बघा एकदा.